नमस्कार, आज मी तुम्हाला गच्चीवरती झाडे लावून ठेवलेले आहेत ते दाखवित आहे. पहा मग हे झाड, या झाडाचं नाव आहे नंदीवहन. इथं आहे बेलाचं झाड. हे झाड आहे गुलाबाचं. हे पण झाड नंदीवहन आहे. हे झाड लाल जास्वंदाचं आहे. याच्यामध्ये कढीपत्ता पण आमच्या ताईंनी लावलेला आहे. हे नंदीवहन आहे. आमच्या ताई गावाला गेल्या आहेत म्हणून या झाडांना पाणी नाही, म्हणून हे झाडामधली माती कोरडी झालेली आहे. पहा इथे तुळस आहे. हे नारळाचं झाड आहे. नारळाच्या झाडाला किती सुंदर नारळ आलेले आहेत. इथं आमच्या ताईंनी झाडे लावण्यासाठी जार विकत आणलेले आहेत, खराब झालेले. इथं पण कॅन्डी आहेत. ह्या कॅन्डी पण कापून आमच्या ताई याच्यामध्ये झाडे लावणार आहेत. ह्या पाण्याच्या टाक्या आहेत, सांडपाण्याच्या. येथे आमच्या काकूंनी ज्वारी धुवून वाळू घातलेली आहे. या ज्वारीमध्ये खूप किडे झालते म्हणून काकूंनी ही ज्वारी धुतली. येथे पण झाडे लावून ठेवलेले आहेत आमच्या ताईंनी. पहा हे झाड, हे गुलाबाचं झाड आहे, याला पण पाणी नाही. हे पांढरं जास्वंद आहे. हे गुलाबी जास्वंद आहे. हे तर झाड किती पिवळं पडलेलं आहे. हे जे पानं पण वाळून गेलेले आहेत. हे गुलाब आहे.
या जारमध्ये कढीपत्ता लावलेला आहे ताईंनी. ह्याला पण पाणी नाही म्हणून वाळून गेलेला आहे कढीपत्ता. हे इकडं दिसतंय ना, ते भोकरीचं झाड आहे. त्याला थंडीच्या दिवसामध्ये खूप भोकरं येतात. भोकरं खायला खूप छान लागतात. आता ह्याला हे आहे दत्त मंदिराचं शिखर, जीवर कळस बसलेला आहे. हे समोर दिसतंय ना, हे फणसाचं झाड आहे. हे दिसतंय ना, हे झाड आंब्याचं आहे आणि एकदम नारळासारखं वरती गेलेलं आहे ना ते झाड, ते सुपारीचे झाड आहेत. हे झाड तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा.